Arogya Jagruti.
चे दिवस आहेत आणि साथीच्या रुग्णांमध्ये पण वाढ होऊन राहिलेली आहे. तर सर्व नागरिकांनी प्रत्येकाने काळजी घेणं आवश्यक आहे. सर्वांना मी हे आवाहन करते की प्रत्येकाने आपली व आपल्या परिवाराची काळजी घ्या घ्यावी. यासाठी प्रत्येकाने वैयक्तिक स्वच्छता घ्यावी. काही जर थोडा जरी ताप किंवा काही पण त्रास झाला तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोणीही स्वतःच्या मनाने औषध घेऊ नये. प्रत्येकाने दवाखान्यात, आपले महानगरपालिकेचे दवाखाने आहेत, त्याशिवाय आपले आपला दवाखाना, आरोग्यवर्धिनी केंद्र हे पण कार्यरत आहे. तर आपल्या नजीकच्या आरोग्य केंद्रात जाऊन त्यांनी आपली तपासणी करून घ्यावी, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कोणीही विना सल्ल्याशिवाय उपचार घेऊ नये. आणि जे काही आता पावसाळ्याच्या दिवसामुळे वातावरणात बदल होऊन राहिले आहेत, तर त्यामुळे प्रत्येकाने काळजी ही घ्यावी की त्यांनी आपले जे आहेत पाण्याचे साठे आठवड्यातून एकदा करावे, रिकामे करून कोरडे करावे. एक दिवस कोरडा दिवस पाळावा. पाण्याचे जे सांडपाण्याचे जे भांडे आहेत त्यांना झाकणं लावावे किंवा कापड बांधलं तरी त्यां त्यामुळे प्र प्रिव्हेंटिव्ह मेजर्स होतील. याशिवाय त्यांनी झोपताना मच्छरदाणीचा वापर करावा किंवा मॉस्क्युटो जे आहे त्याच्या ज्या आता कॉईल्स आणि औषधी येतात तर त्याचा वापर करावा. याशिवाय लहान मुलांमध्ये जास्त प्रमाण आहे, तर त्यांनी आपलं दिवसासुद्धा हा डास चावतो, त्यामुळे त्यांनी पूर्ण बाह्यांचे असलेले कपडे घालावे आणि प्रत्येकाने वैयक्तिक काळजी घ्यावी. आज घराचा परिसर स्वच्छ ठेवावा, आजूबाजूला पाणी सांडू देऊ पाणी जमा होऊ देऊ नये. सांडपाणी जर असेल तर ते वाहतं करावं आणि खिड खिडक्यांना दरवाजांना जाळ्या बसव मॉस्किटोच्या जाळ्या बसवाव्यात आणि प्रत्येकाने आपली वैयक्तिक काळजी घ्यावी. घाबरून न जाता प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे की त्यांना जर काही त्रास झाला तर त्यांनी लगेच दवाखान्यात जाऊन आपली तपासणी करावी, उपचार घ्यावा. आणि आपल्या इथे महालॅब पण उपलब्ध आहेत, तर प्रत्येकाने आपल्या नजीकच्या आरोग्य केंद्रात, महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रात, आरोग्यवर्धिनी केंद्र, आपला दवाखाना येथे जाऊन तपासणी करावी व उपचार घ्यावा.
मॅम, सध्याला साथीचे रोग जे याच्यामध्ये जनरल प्रॅक्टिशनर असतात, हे आपल्याकडे नोंद करत नाही, यांना काय सल्ला सांगणार, मेसेज देणार?
सर्व खाजगी वैद्यकीय व्यावसायिकांना व्यावसायिकांना पण मी आवाहन करते की त्यांच्याकडे जे काही साथीचे रुग्ण येतात ते त्यांना महानगरपालिकेस कळवणं बंधनकारक आहे. तर त्यांनी त्यांच्याकडे जसे रुग्ण आल्यास त्यांनी ते महानगरपालिकेला आरोग्य विभागास कळवावे. च्या आजारांमध्ये जसं की कीटकजन्य आजारांमध्ये थंडी, ताप, उलट्या, डोकंदुखी, सांधेदुखी ही लक्षणं आहेत. तर जलजन्य आजारामध्ये त्याच्यामध्ये संडास, उलटी, याशिवाय अतिसार किंवा डिसेंट्री कावीळ हे सर्व जलजन्य आजारामध्येही आजार मोडतात. तर अशी काही लक्षणे जर आढळले तर त्यांनी लगेच अंगावर न काढता, आजार अंगावर न काढता लगेच डॉक्टरांकडे जावं, आपली तपासणी करून घ्यावी व उपचार घ्यावा.
Thank you. Now
doctor Archana Rane, सहाय्यक आरोग्य अधिकारी, महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर.
thank you.
Arogya Jagruti.